कुटुंबवत्सल आदर्श पती आणि कर्तबगार पिता, स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगणारे राजकीय मुत्सद्दी महाबली शहाजीराजे भोसले यांची जयंती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मदाता पिताश्री, निर्भीड, धाडसी, निर्णयवादी आणि स्वराज्याची संकल्पना उभी करणारे उभ्या महाराष्ट्राचे पिता शहाजीराजे यांचा जन्म दिवस संपन्न. महाबली शहाजी महाराज यांचा भातवडीचा पराक्रम, एक वेळा नाही तर तब्बल तीन वेळा स्वतंत्र होण्याचे प्रयत्न असोत, त्याचबरोबर प्रतिनिजामशाही स्थापन करत स्वतःकडे राज्यकारभार ठेवण्याचा प्रयत्न, आदिलशाही आणि मोगलांशी दिलेला लढा यावरून सरलष्कर शहाजी महाराज यांचा पराक्रम, संघटन कौशल्य, राजकीय मुत्सद्दीपणा आणि कर्तृत्व हे अतिउच्च पातळीचे होते हे दिसून येते. 1636 साली दक्षिणेत गेल्यानंतर स्वतंत्र दरबारातून केलेला कारभार, बाल शिवाजीराजेंच्या शिक्षणाची केलेली व्यवस्था आणि शिवाजी महाराज बेंगलोर येथून परतताना त्यांच्यासोबत दिलेली आपली विश्वासू माणसे, ध्वज आणि मुद्रा हे पाहता शहाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेची कल्पना आपल्याला आपल्याला स्पष्टपणे येऊ शकते. दक्षिणेत शहाजी महाराजांनी गाजवलेला पराक्रम आणि मोहिमा यावरून महाबली शहाजी महाराज यांचा दबदबा लक्षात येतो. पराक्रम, युद्धप्रसंगाची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन, स्वतंत्र राज्यकारभार या गुणांचे शिवरायामध्ये बीजारोपण करणारे, अनंत संकटावर मात करत छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारे स्वराज्य संकल्पक महाबली महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु शहाजीराजे भोसले यांना त्रिवार मानाचा मुजरा करत जयंती साजरी करण्यात आली. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.